Madha Lok Sabha मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे धैर्यशील मोहिते पाटील पराभवाची धूळ चारली. मोहिते पाटील घराण्यातील चौथे खासदार ठरलेल्या धैर्यशील यांनी आज मराठीतून खासदारकीची शपथ घेतली. सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्यानंतर माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी आज लोकसभा सदस्यत्वाची शपथ घेतली.
धैर्यशील उर्मिला राजसिंह मोहिते पाटील लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रत अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निर्धाराने रक्षण करीन. जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहेत ते नेकीने पार पाडीन.
मी धैर्यशील उर्मिला राजसिंह मोहिते पाटील अशी सुरुवात करत मोहिते पाटील यांनी परमेश्वराला स्मरून शपथ घेतली. धैर्यशील मोहिते पाटील हे माढ्यातून भाजपाकडून लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मात्र भाजपानं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तिकीट दिलं होतं. त्यावेळी मोहिते पाटील हे बंडखोरी करतील का अशी शंका उपस्थित केली जात होती आणि त्यांनी बंडखोरीचं धाडस करून शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश केला आणि माढ्यातून निवडणूक लढवली. माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील यांनी नाईक निंबाळकर यांना तब्बल 1.25 लाख मतांनी पराभूत केलं होतं. माढ्यातून निवडणूक जिंकलेले धैर्यशील मोहिते पाटील हे पाटील घराण्यातील चौथे खासदार ठरलेत. यापूर्वी धैर्यशील यांचे काका माजी राज्यमंत्री प्रतापसिंह मोहिते पाटील हे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून 2003च्या पोटनिवडणुकीत निवडून आले होते. प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्यानंतर रणजितसिंह मोहिते पाटील हे राष्ट्रवादीकडून राज्यसभेवर निवडून आले होते. सुप्रिया सुळे यांची लोकसभेवर निवड झाल्यानंतर त्या जागी रणजितसिंह मोहिते पाटील यांना संधी देण्यात आली होती. त्यानंतर शरद पवार यांच्यानंतर 2014मध्ये मोदी लाटेतही माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हे माढ्यातून खासदार म्हणून निवडून आले होते. विजयसिंह मोहिते पाटील यांनी गेल्या निवडणुकीत भाजपामध्ये प्रवेश केला होता. मात्र भाजपानं मोहिते पाटील यांच्याऐवजी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली होती. मागील निवडणुकीत निंबाळकर निवडून आले होते. त्यानंतर 2024मध्ये माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील यांनी निंबाळकरांना धूळ चारत खासदारकीची निवडणूक जिंकली.